नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज नागपंचमी आणि आज नागपंचमी निमित्त मी विशेष अशा बातमीसोबत आपल्यासोबत अ, बोलणार आहे. श्री महाकालेश्वर नगरी उज्जैन नगरी बद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे आणि या श्री महाकालेश्वर नगरीमध्ये एक अ, विशेष असं दर्शन जे फक्त नागपंचमीच्या दिवशी असतो. जगाच्या पाठीवर एकमेव असं मंदिर आहे असं म्हटलं जातं की श्री नागचंद्रेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि उज्जैनमध्ये हे मंदिर असून फक्त नागपंचमी या दिवशीच हे मंदिर उघडलं जातं आणि भाविकांच्या दर्शनासाठी हे मंदिर दिवसभरात म्हणजे चोवीस तासासाठी उघडं असतं. श्री महाकालेश्वर मंदिराच्या वरती श्री नागचंद्रेश्वर महाराजांचं मंदिर आहे आणि नागपंचमीच्या दिवशी या मंदिरामध्ये हे मंदिर उघडून पूजा केली जाते. जगभरातून देशभरातून सर्व लोक अ, भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात आणि आदल्या दिवशीपासूनच सर्व लोक या ठिकाणी अ, दर्शनाच्या रांगेमध्ये उभे राहून दर्शन घेण्यासाठी ते या मंदिरामध्ये जात असतात. असं या मंदिराबद्दल असं ऐक ऐकून आहे की हे मंदिर वर्षभर बंद असते आणि फक्त नागपंचमीच्या दिवशी हे मंदिर उघडलं जातं आणि श्री नागचंद्रेश्वर महाराजांची या ठिकाणी पूजा अर्चना केली जाते आणि भाविकांसाठी एक दिवस हे मंदिर अ, उघडे ठेवून दर्शनासाठी उघडे असते. उज्जैन नगरीमध्ये अनेक अ, मंदिरं आहेत. अनेक अ, मंदिरांसोबत अनेक असा वेगवेगळा इतिहास सुद्धा, अनेक प्रकारचा इतिहास सुद्धा जुळलेला आहे. अशातच श्री महाकालेश्वर मंदिरात आपण अ, नेहमीच जातो, पण श्री नागचंद्रेश्वर महाराजांचं दर्शन हे फक्त आपल्याला वर्षातून एकदाच अ, करायला मिळते आणि अ, या मंदिराचा गाभाऱ्याचं दर्शन घेण्यासाठी फक्त नागपंचमीच्या दिवशीच आपल्याला उज्जैनला जावं लागतं आणि दरवर्षी हे मंदिर चोवीस तासासाठी उघडं असते. देशभरातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी नागपंचमीला येत असतात आणि दर्शनाचा लाभ घेत असतात. आपण सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मंदिराच्या दर्शनाचा लाभ घेऊ. धन्यवाद.